राज्यातील नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोचलेला दिसत आहे. VIPs दौरे होत आहेत आणि त्या प्रत्येक ठिकाणी प्रचाराचा मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळत दिसत आहे. त्यामुळे Deulgaon Raja परिसरातील, Deulgaon Raja शहरातील ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा गटाच्या पवारच्या त्यांच्या ज्या उमेदवार आहेत माधुरीताई शिंपणे आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारू आपण की Deulgaon Raja या देऊळगाव राजामध्ये जे तुम्ही आता निवडणुकीसाठी उभे आहात उमेदवार म्हणून नगराध्यक्षपदासाठी, कुठले विजन घेऊन जाऊन तुम्ही आता नागरिकांसमोर जातात, काय प्रश्न मांडतायत मग?
नमस्कार. सर्वात प्रथम तर मी आता नगराध्यक्षपदासाठी इथे उमेदवार म्हणून उभी आहे. तर माझं पहिलं विजन आहे की इथे पाणी पुरवठ्याचा खूप प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे अजितदादा पवार आता सभेमध्ये जे सांगितल्याप्रमाणे मी रोज पाणी देण्याचा प्रयत्न या Deulgaon Raja शहराला करेल. आणि इथे जी घाण वगैरे आहे, जे डेव्हलपमेंटची आता जी गरज आहे आताच्या काळामध्ये, ती पूर्णपणे शहर डेव्हलप करेल आणि Deulgaon Raja शहर हे स्मार्ट सिटी म्हणून असं बनवण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेल.
Deulgaon Raja शहर हे पहिल्यापासून मागासलेलं शहर म्हणून ओळखलं जाते. यात इथे आतापर्यंत कुठल्या प्रकारचा विकास झालेला दिसत नाही. भकास शहर म्हणून तिथं ओळख होत आहे. आता प्रयत्न कसे राहतील तुमचे की या देऊळगाव राजाचा जो कायापालट करण्याचा विकासाचा जो एजेंडा आहे तुमचा, तो कोणता राहणार आहे?
सर्वात प्रथम तर इथे जे गंदगी, साफसफाई, जे नाल्या वगैरे आहेत त्याचे काहीच काम झालेलं नाही, ड्रेलाईनचं काम झालेलं नाही. त्याच्यानंतर इथे विद्युतचं पण काहीच काम झालेलं नाही आहे. इथे लाईट जाते नेहमी सतत, पाण्याचा फार प्रॉब्लेम आहे लोकांना. 15-15 दिवसांमध्ये, 20-20 दिवसांमध्ये नळ येतात, त्याच्यामुळे लोक फार त्रस्त झालेले आहेत. इथे सर्व सुविधा असूनही ते पुरवठा त्यांना पाण्याचा होत नाही आणि आले तरी नळ इथे 3-3 दिवस, 4-4 दिवस ते नळही बंद करत नाही. त्याच्यामुळे इथे काहीच नियोजन नाही आहे. ज्याप्रमाणे
नाही, इथे बाजूलाच तुमच्या Deulgaon Raja शहराच्या बाजूलाच Khadakpurna धरण आहे, ते 10 ते 12 किलोमीटर अंतरावरती. 50 वर्षापासून या शहराला अद्यापर्यंत पाणी पुरवठा होत नाही. महिन्यातनं एखाद्या वेळेस नळ येतात, पाणी होते, नागरिक त्रस्त झाले. यासाठी तुमचा असा काय प्रयत्न राहील की नागरिकांना दररोज पाणी मिळेल?
आम्ही पूर्णपणे खडकपूर्णाचा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये आपल्या इथे भरपूर पाणी आहे आणि नगरपालिकेच्या मी जर नगराध्यक्षपदाला निवडून दिलं जनताने मला, तर मी पूर्णपणे रोज पाणी देण्याचा प्रयत्न करेल. व
नगरपालिकेमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होतोय सातत्यानं. तिथे जे काही विकास कामं असतात त्यामध्ये नेहमी भ्रष्टाचार होताना दिसतोय. खरंच झालाय भ्रष्टाचार वाटते तुम्हाला?
जेव्हा मी जनतेमध्ये आता फिरते, जेव्हा सगळ्यांची कामं बघते, तर मला तरी वाटते की हो, त्यांच्यामध्ये तो जो प्रश्न आहे तो अजून काही मिटलेला नाही आहे. तरी मी जर नगराध्यक्ष जनतेनं मला निवडून दिलं तर मी जनतेचे पूर्ण प्रश्न सॉल्व्ह करण्याचा माझ्याकडून पूर्णपणे प्रयत्न करेल.
तर ह्या आपल्यासोबत होत्या माधुरीताई शिंपणे, ज्या राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या उमेदवार आहे नगराध्यक्षपदाच्या. त्यांनी एक मानस बोलून दाखवला आहे की मी जर नगराध्यक्षपद निवडून आले तर या शहराचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही आणि या नागरिकांना स्वच्छ आणि दररोज पाणी देण्याचा मी प्रयत्न करेन. कॅमेरामॅन सुनील मोरे सह मी संजय जाधव, Saam TV, Deulgaon Raja, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.